येईन जतरला, येईन जतरला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकरला. येईन जतरला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकरला. जतराला येईन भोप्या घरी राहीन, जतराला येईन भोप्या घरी राहीन, हळद कुंकू वाईन तुला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकराला. अरे येईन जतरला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकराला. जतराला येईन भोप्या घरी राहीन, जतराला येईन भोप्या घरी राहीन, लिंब नारळ वाईन तुला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकराला. येईन जतरला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकराला. जतराला येईन भोप्या घरी राहीन, जतराला येईन भोप्या घरी राहीन, चोळी पाताळ वाईन तुला, सुखी ठेव आंबा माझ्या लेकराला. येईन जतरला, सुखी ठेव येडू माझ्या लेकराला, न सुखी ठेव आंबा माझ्या लेकराला.